रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आजच्या 10व्या दिवसाचा पडाव आपण आज सुरुवात करतोय. काल आपण पुढे निघण्यासाठी या मैयांची परवानगी मागितली होती, पण त्यांनी परवानगी दिली नाही आणि आपल्याला थांबण्याची विनंती केली. तर आपण या ठिकाणीच आसन लावलं होतं. खूप छान साधना झाली. 5च किलोमीटर कालचा प्रवास झाला होता, पण साधना ही खूप छान झाली. कारण आता पुन्हा नर्मदा मैया आपल्याला आज दिवसभर भेटणार नाहीये, त्याच्यामुळे मनोभावे नर्मदा मैयाची साधना करून, प्रार्थना करून आपण या ठिकाणी मैयांची परवानगी घेऊन आपल्या पुढच्या पडावाला सुरुवात करतोय. आज आपल्याला पूर्ण हायवेनीच प्रवास करायचा आहे, कारण नर्मदा मैयामध्ये जलपात्र खूप वाढलेलं आहे आणि त्यामुळे जी मधली जी गावं लागत होती किरमोई वगैरे, तर त्या गावामध्ये पूर्ण नर्मदा मैयाचं पाणी आलेलं आहे. त्याच्यामुळे आपल्याला त्या गावांमधनं जाता येत नाही, कारण आपल्याला नर्मदा मैया ओलांडायची नाहीये. नर्मदा मैयाचा कोणताही बारीक साठा जरी असेल तरी तो आपल्याला ओलांडायचा नाहीये. त्यामुळे आपला आजचा हा पूर्ण जो प्रवास असणार आहे हा राजमार्गाने म्हणजे हायवेने होणार आहे. आश्रमातून बाहेर पडताना नर्मदा मैयाने चायप्रसादी व बालभोग दिला, त्याचा स्वीकार करून मैयाच्या आशीर्वादाने, मैयाच्या परवानगीने आपण आज पुढच्या पडावाला सुरुवात करत आहोत. या लोहारा तीर्थक्षेत्रामध्ये ज्या मैया आश्रम चालवतात त्या मैया आपल्या महाराष्ट्रातील पुण्यातल्याच आहेत, पिंपरी चिंचवडच्या. त्या या ठिकाणी 4 महिने थांबून परिक्रमावासींची सेवा करतात, मनोभावे सेवा करतात. ज्याला जे पाहिजे त्या सर्व गोष्टी चांगल्यातल्या चांगल्या देण्याचा प्रयत्न या मैया करतात. आणि आपण आज आपल्या पुढच्या पडावामध्ये आज पूर्ण आपल्याला डांबरी रस्ताच आहे, काही ठिकाणी तर म्हणजे पूर्ण बहुतेक इंदोर हायवेनीच आपला आजचा प्रवास आहे. या लोहारातून जो इंदोर हायवे आपल्याला फाटा लागला होता, लोहारा फाटा, तिथपर्यंत आपल्याला 4.5 किलोमीटर जायचंय आणि त्याच्यानंतर पुढे हायवेने किती जाता येईल तेवढा प्रयत्न आपल्याला आज करायचा आहे, कारण आज मैया नाहीये. त्याच्यामुळे काल आपण मनोभावे मैयाचं दर्शन घेऊन या ठिकाणी साधना करून पुढच्या पडावासाठी निघालेलो आहोत. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. सकाळचे 7 वाजलेले आहेत आणि आपल्याला सूर्यदेवाचं दर्शन या ठिकाणी झालेलं आहे. ओम श्री सूर्याय नमः. ओम श्री सूर्याय नमः. ओम श्री सूर्याय नमः. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. लोहारा गावातून आपण या पाठीमागच्या रस्त्याने साधारण 2.5 किलोमीटर चालत आलेलो आहोत.
आता या ठिकाणी समोर सरळ रस्ता गेलेला आहे आणि उजव्या बाजूला एक रस्ता गेलेला आहे. हा किरमोही या गावामध्ये जातो रस्ता. खरं तर किरमोहीवरूनच परिक्रमा मार्ग होता, पण आता सध्या नर्मदा मैयाच्या पाण्याची पातळी खूप जास्त आहे, त्याच्यामुळे तो मार्ग पाण्याखाली आहे, दलदलीत आहे आणि नर्मदा मैया आपल्याला ओलांडावी लागते. त्यामुळे आपण या मार्गाने न जाता पुन्हा काल आलेला हा जो सरळ मार्ग आहे या सरळ मार्गाने आपल्याला जायचंय. सॉरी नर्मदे हर. या ठिकाणाहून आपण लोहारावरून आलेलो या रस्त्याने, शेवटपर्यंत डांबरी सोडला नाही आणि परत तो इंदोरचा हायवे आहे, त्या इंदोरच्या हायवेला इकडून जायचं होतं आपल्याला, पण ग्रामस्थांनी सांगितलंय की हा जो गावातून सरळ रस्ता जातो त्या सरळ रस्त्याने आपल्याला हायवे लागणार आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या बावड या गावातून आपण चालत चालत थोडंसं पुढं आलो. या ठिकाणी पाठीमागून बाबांनी आवाज दिला आपल्याला, चाय प्रसादी लेके जाओ, पण आपण थोडं पुढं आलो होतो त्याच्यावर ते बाबा म्हणले रुको मैं लेके आता हूं आगे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपल्याला वाटलं होतं सरळ लोहारातून निघाल्यानंतर आपण काल ज्या ठिकाणी इंदोरच्या हायवेतून वळालो तिथपर्यंत जायचंय, पण असं नाहीये. या बावडणी गावातनं आपल्याला उजव्या बाजूला आतमध्ये जायचंय गावात आणि त्या गावातून आपल्याला असा हा समोर रस्ता लागतोय. ग्रामस्थ आपल्याला सांगतात कसं जायचंय ते, फक्त आपण थोडंसं लक्ष देणं गरजेचं आहे. या रस्त्यामुळे आपलं 1 ते 1.5 किलोमीटर अंतर चालायचं वाचतंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. बरं झालं हा शेताच्या कडेकडेनी गावातला रस्ता लागला आपल्याला, कारण डांबरीने चालायचं म्हटल्यावर खरंच खूप कंटाळा येतो. असा निसर्गाचा आनंद घेत घेत जायचं म्हटलं तर आपण किती किलोमीटर कधी चाललो ते कळतच नाही. आणि त्याबरोबर जर नर्मदा मैयाचा प्रवाह आपल्या शेजारून वाहत असेल तर त्यासारखा आनंद तर कुठलाच नाही. किती वेळात किती किलोमीटर गेलो याचा अंदाजच लागत नाही. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या पाठीमागच्या रस्त्याने आपण शेताच्या कडेकडेने पाऊलवाटेनी आणि मोठ्या रस्त्याने आलेलो आहोत. आणि यापुढे बघा आपल्याला आपला जो इंदोर हायवे आहे तो लागलेला आहे. या इंदोर हायवेला तुम्हाला इकडून बघा परिक्रमावासी, या डाव्या बाजूने तुम्हाला परिक्रमावासी येताना दिसतात. हे परिक्रमावासी लोहारा या तीर्थक्षेत्रात न जाता डायरेक्ट बडवानीकडे त्यांची परिक्रमा बडवानीच्या दिशेने चालू आहे. परंतु लोहारा हे खूप प्रमुख तीर्थक्षेत्र आहे, कारण त्या ठिकाणी काल पूर्ण 3 तास गेले आपल्याला.
तीर्थांचं दर्शन घेण्यासाठी, त्यानंतर तास दोन तास साधनेसाठी गेले. अख्खा कालचा दिवस आपला लोहारामध्ये गेला. यावरून तुम्हाला कळत असेल की लोहारा हे तीर्थ किती सुंदर आहे आणि या तीर्थाचं दर्शन करण्यावाचून हे जे परिक्रमावासी आहेत त्यांना या दर्शनाचा लाभ मिळणार नाही, कारण आता नर्मदा मैया आपल्याला खूप कमी दर्शन देणार आहे आजच्या दिवसामध्ये, शक्यतो दर्शन देणारच नाही. उद्या जर आपण बडवानीत थांबून राजघाटकडे जाऊन दर्शन घेऊन आलो तरच दर्शन मिळेल. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आज इथून पुढचा प्रवास आपला हा इंदोर हायवेनीच होणार आहे, त्याच्यामुळे थोडासा कंटाळा येणारच आहे, पण ठीक आहे, काय हरकत नाही. नर्मदा मैयाचं दर्शन आपण पुढे करण्यासाठी मार्गस्थ होऊयात. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. इंदोर हायवेवरून आपण थोडंसं पुढं आल्यानंतर फत्यापूर नावाचं हे गाव आहे. या गावामध्ये आई माता बडेर मंदिर खूप सुंदर असं मंदिर आहे. आतमध्ये दुर्गा मातेचं मूर्ती आहे आणि त्याचबरोबर आई माताजीची पण मूर्ती आतमध्ये आहे आणि खाली शिवलिंग स्थापित आहे. खूप सुंदर असं मंदिर आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आपण मंदिरात जाऊन दर्शन घेऊयात. सुंदर असं मंदिर ग्रामस्थांनी या ठिकाणी बांधलेलं आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. अप्रतिम अशी दुर्गा माताची मूर्ती आहे या मंदिरामध्ये, खूप सुंदर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. नर्मदे हर. या मंदिरामध्ये दुर्गा माताची मूर्ती आहे अप्रतिम अशी, आणि शेजारी अजून एक जी मूर्ती दिसते ती आई माता वडेर अशी मूर्ती आहे. दर्शन घेऊयात आपण. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. जय माता दुर्गा. या मंदिराच्या खालीच या ठिकाणी शिवलिंग स्थित आहे. सुंदर असं शिवलिंग आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. नर्मदे हर. चालून चालून थोडी विश्रांतीसाठी थांबलेले या ठिकाणी परिक्रमावासी. नर्मदे हर. चालून चालून थोडंसं थकल्यानंतर एक विश्रांती घेण्यासाठी या ठिकाणी थांबलेले परिक्रमावासी होते हे. यातले बहुतांश परिक्रमावासी आपल्या महाराष्ट्रातलेच होते. त्यांना नर्मदे हर करून आपण या इंदोर हायवेने पुढे मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे, रामकृष्ण हरी, नर्मदे हर. फत्यापूर गावातल्या त्या मंदिरापासून साधारण 2.5 ते 3 किलोमीटर आल्यानंतर या हायवेलाच मंडवाडा नावाचे गाव लागलेलं आहे.
या गावातूनही आपल्याला सरळ पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. हे गाव संपल्यानंतर लगेच या ठिकाणी एक ब्रिज लागलेला आहे. या ब्रिजच्या खालून एक मैया वाहते. त्या मैयाचं नाव आहे नहाली नदी. आणि ही मैया किरमोई जे गाव आपल्याला लागलं होतं पाठीमागं लागणार होतं, जो आपण जुना परिक्रमा मार्ग आहे त्या मार्गाने गेलो तर त्या गावाच्या तिथे ती नर्मदा मैयाला जाऊन भेटतीये नहाली नदी. याही पवित्र अशा मैयाचं आपण दर्शन घेऊयात, कारण आज दिवसभरात आपल्याला नर्मदा मैयाचं दर्शन तर भेटणार नाहीये. नर्मदे हर, नमामि देवी नर्मदे. ही नर्मदा मैया नाहीये, पण नर्मदा मैयाला जाऊन भेटणारी नहाली नदी आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या नहाली नदीचा ब्रिज क्रॉस करून आल्यावरती या ठिकाणी शिवालय मंदिर आहे. त्याचबरोबर या मंदिराच्या बाहेरच्या बाजूला नवग्रह शनिदेव मंदिर पण आहे, मंडवाडा या गावातच. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या ठिकाणी स्थित असलेल्या शनी मंदिराचं आपण दर्शन घेऊयात. हे श्री गणेश आहेत. ओम श्री गणेशाय नमः. या ठिकाणी शनी महाराज आहेत. ओम श्री शनी देवाय नमः. हे शनिदेवा, सर्वांवरती तुझी कृपा असू दे. त्याचबरोबर या ठिकाणी नवग्रह आहेत, केतुदेव आहेत. ओम श्री केतु देवाय नमः. या ठिकाणी बृहस्पती देव आहेत, गुरुदेव आहेत. ओम श्री गुरुदेवाय नमः. या ठिकाणी बुधदेव आहेत. ओम श्री बुधाय नमः. या ठिकाणी शुक्रदेव आहेत. ओम श्री शुक्राय नमः. या ठिकाणी चंद्रदेव आहेत. ओम सोमाय नमः. या ठिकाणी मंगळदेव आहेत. ओम मंगलाय नमः. या ठिकाणी राहुदेव आहेत. ओम राहवे नमः. अप्रतिम अशा शिवलिंगा बरोबरच या ठिकाणी मंदिरामध्ये गणेशजी विराजित आहेत. ओम श्री गणेशाय नमः. त्याचबरोबर या ठिकाणी शंकर पार्वतींची प्रतिमाही आहे आणि या ठिकाणी बजरंगबली स्थित आहेत. जय श्रीराम, जय हनुमान. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या शिव मंदिरातून शिवलिंगाचं दर्शन घेऊन बाहेर आल्यानंतर नर्मदे हर या ठिकाणी चामुंडा देवीचं मंदिर आहे, त्याचंही आपण दर्शन घेऊयात. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. ओम ह्रीं श्रीं चामुंडाय विश्चय नमः. ओम ह्रीं श्रीं चामुंडाय विश्चय नमः. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.
रामकृष्ण हरी, नर्मदे हर. अशा प्रकारे आपण या ठिकाणी शनिदेवांचं, नवग्रह देवांचं, शिवलिंगाचं आणि चामुंडा देवीचं या ठिकाणी चामुंडा मातेचं दर्शन घेऊन आपण या मंडवाडा गावातून पुढे मार्गस्थ होत आहोत. कारण आत्ताशी वाजलेले आहेत सकाळचे 8:45 आणि आपला आत्तापर्यंतचा प्रवास 8.5 किलोमीटरचा झालेला आहे. नर्मदे हर, हरी नर्मदे हर. नवग्रह मंदिरापासून थोडंसं पुढे आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला चाय प्रसादी बालभोगासाठी आमंत्रित करण्यात आलेलं आहे. तर आपण त्यांची चाय प्रसादी स्वीकार करूया. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.
नर्मदे हर.
या ठिकाणी हे बबलू गुप्ताजी नर्मदा परिक्रमावासींची चाय प्रसादी देऊन सेवा करतात. रोज सकाळी 2 तास या ठिकाणी त्यांची सेवा चालते आणि त्यांचं महत्वाचं काम हे आहे मका खरेदी विक्री ते करतात आणि खरेदी केलेली मका वाळवून सॉर्टिंग करून गोण्यांमध्ये भरून पुढं मार्केटला पाठवण्याचं काम यांचं आहे. रोज दिवसभरात 2 तास सकाळी चाय प्रसादीची सेवा हे नर्मदे हर, नर्मदे हर. चाय प्रसादीची सेवा हे सर्व नर्मदा परिक्रमावासींना देतात आणि त्यानंतर त्यांचं जे काही कामकाज असेल ते चालू करतात. कशी चालू आहे परिक्रमा सगळ्यांची? आनंदी आनंदकडे, इकडे तिकडे चोहीकडे. नर्मदे हर. पाठीमागून या हायवेने आपण नवग्रह मंदिर आणि शिवालय ज्या ठिकाणी लागलं होतं मंडवाडा या गावामध्ये, त्या ठिकाणाहून साधारण 3.5 किलोमीटर आल्यानंतर या ठिकाणी अजून एक आश्रम लागलेला आहे आपल्याला. या ठिकाणी बोर्ड आहे बघा, श्वेता परिक्रमा शरणालय छापरी फाटा. तर या ठिकाणी एक आश्रम लागलेला आहे. अजूनही आपल्याकडे वेळ शिल्लक आहे, बघूयात पुढे जायचंय का या आश्रमावरतीच थांबायचंय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आता पाठीमाग आपल्याला जे आश्रम लागलं होतं त्या आश्रमामध्ये आपण थोडा वेळ विश्रांती करून जलप्रसादी घेऊन आपण पुढे मार्गस्थ झालेलो आहोत. पुढे 5 किलोमीटर वरती अंजद गाव आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. पाठीमाग जे आश्रम लागलं ठिकरी फाट्यावरती, त्या आश्रमापासून आपण चालत आल्यानंतर या ठिकाणी चकेरी नावाचं गाव लागलेलं आहे. या चकेरी गावात सुद्धा अन्नक्षेत्र आहे.
रामकृष्ण हरी, नर्मदे हर. चकेरी गाव आपण थोडंसं ओलांडून पुढं आल्यानंतर या ठिकाणी सुद्धा मेकल सुता धाम यांच्यामार्फत अन्नक्षेत्र चालवलं जातं. आश्रम आहे या ठिकाणी, बालभोग, विश्रांती, भोजन व्यवस्था अशी या ठिकाणी व्यवस्था आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या ठिकाणी अंजड गाव 3-3.5 किलोमीटर लांब आहे. तर या अंजड गावापाशी Jai Bhavani family restaurant and lodging याच्या कोपऱ्यावरतीच या ठिकाणी नर्मदा मैयाचे जे परिक्रमावासी आहेत त्यांच्या सेवेसाठी बालभोग देण्यासाठी या ठिकाणी थांबलेले आहेत. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रातले गजानन पाटील आहेत. हे लहानपणापासून या अंजड गावातच राहतात. अंजड गावामध्ये राहून ते परिक्रमावासींची सेवा करतात. त्या व्यवसायातून वेळ काढून ते परिक्रमावासींना बालभोग चायप्रसादी देण्याची व्यवस्था करतात. आणि जर रात्री अपरात्री एखादा जर व्यक्ती आला, त्याची काही सोय होत नसेल तर त्यांच्यासाठी सुद्धा ते सोय करून देतात. चांगले सद्ग्रस्त आहेत. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. लोहारापासून साधारण 17 किलोमीटर आपण चालत चालत अंजड या नगरपंचायतमध्ये आलेलो आहोत आपण. खूप मोठे असं हे शहर आहे आणि आल्यानंतर या ठिकाणी सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला आनंद गौशाला लागलेली आहे. खूप मोठी अशी गौशाला आहे या ठिकाणी. नर्मदे हर. सुंदर अशी गौशाला लागलेली आहे आणि आपल्याला आता आश्रमाकडे पुढे जायचंय. या ठिकाणी बालाजी हनुमान मंदिर आहे. गेट बंद असल्यामुळे आपण दर्शन करू शकत नाही आतमध्ये. होऊयात पुढं मार्गस्थ. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या ठिकाणी अंजड गावामध्ये आपल्याला ओंकारेश्वर मंदिर लागलेलं आहे. दर्शन घेऊयात या मंदिरामध्ये जाऊन शिवलिंगाचं. ज्या ओंकारेश्वर मधनं आपण परिक्रमा उचलली होती त्यांचंच या ठिकाणी शिवलिंग आहे. ओंकारेश्वर शिवलिंग, अंजड गावामध्ये स्थित ओंकारेश्वर शिवलिंग. ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. अंजड गाव चालू झालं होतं त्या ठिकाणापासून साधारण 1.5-1.75 किलोमीटर आतमध्ये आल्यानंतर या ठिकाणी बोर्ड दिसतोय बघा आपल्याला, मा नर्मदा सेवा समिती अंजड जिल्हा भावसार धर्मशाळा. या ठिकाणी परिक्रमावासींची व्यवस्था केलेली आहे. या गल्लीतून आपल्याला आतमध्ये जायचंय आणि या ठिकाणी आत आल्यानंतर लगेच भावसार धर्मशाळा अंजड आहे. अशा प्रकारचं हे भावसार आश्रम आहे आतमधून.
आणि या ठिकाणी आपली भोजन प्रसादीची व्यवस्था केली होती. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या भावसार धर्मशाळेतून आपण भोजन प्रसादी आणि विश्रांती करून आपल्या पुढच्या प्रवासासाठी निघालेलो आहोत. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. पुढचा प्रवास बघा आता. या धर्मशाळेतून बाहेर पडल्यानंतर डाव्या बाजूला आपल्याला जायचं आहे. हा मेन रोड लागेल. हे जे अंजड गाव आहे, हे अंजड गाव आपल्याला पूर्ण पार करून पलीकडे जायचं आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या अंजड शहरामध्ये आतमध्ये आल्यानंतर या हॉटेलमध्ये आपल्याला परिक्रमावासियांसाठी मोफत अल्पोपहार दिला जातो, बालभोग दिला जातो. त्यांचा मनपूर्वक आभार. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. निघूयात आपल्या पुढच्या प्रवासात. असं हे मार्केट आहे या ठिकाणी आणि या मार्केटमध्ये या चौकात आल्यानंतर आपण या उजव्या बाजूने आपण आलेलो आहे. अंजड गाव आहे आणि या चौकात आल्यानंतर या ठिकाणी बोर्ड लावलेला आहे, मा नर्मदा परिक्रमा वासियों के लिए निशुल्क चाय. नर्मदे हर, रामकृष्ण हरी, नर्मदे हर. इथून पुढे आता आपला या मार्गाने आपल्याला बडवानीच्या दिशेने जायचंय. बडवानीच्या दिशेने जाता जाता आपल्याला मार्गामध्ये संध्याकाळ होईपर्यंत जो आश्रम येईल त्या ठिकाणी आपण आज आसन लावणार आहोत. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. अशा प्रकारे बघा आपण या गावातनं बाहेर पडलेलो आहोत. बडवानी 16 किलोमीटरचा बोर्ड आहे, पण तरीही हे शहर अजून पुढं शिल्लक आहे. अंजड नावाचं हे गाव आहे, खूप मोठं असं शहर आहे, नगरपंचायत आहे या ठिकाणी. आता या सरळ रस्त्याने आपल्याला बडवानीच्या साईडला जायचंय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. अंजड गावाच्या बाहेर आल्यानंतर असा एक पूल लागतोय, त्या पुलाखालून आषाढ नदी जाती. आषाढ नदी ही सुद्धा नर्मदा मैयाला जाऊन पुढे भेटती. आज दिवसभरात आपल्याला नर्मदा मैयाचं दर्शन कुठेही झालेलं नाहीये. या ठिकाणी आपण आषाढ मैयाचं दर्शन घेऊयात, कारण नर्मदा मैयाचं तरी दर्शन आपल्याला झालेलं नाहीये. नमामि देवी नर्मदे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. असा आपला हायवेनी डांबरी डांबरीनी प्रवास चालू आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या समोरच्या रस्त्याने आपण अंजड गावावरून साधारण 3 ते 3.5 किलोमीटर आल्यानंतर या ठिकाणी पाठीमागं परिक्रमावासींची सेवा करण्यासाठी ते छास आणि चहा आणि बालभोग इत्यादी गोष्टी दिल्या जातात. त्या ठिकाणी त्यांनी बालभोगासाठी आमंत्रित केलं. बालभोग घेतल्यानंतर त्यांनी या ठिकाणीच परिक्रमावासींना राहण्याची व्यवस्था केलेली आहे छोटीशी. त्या व्यवस्थेमध्ये राहण्याची त्यांनी विनंती केली. मैयाचा आदेश मानून आज या ठिकाणीच विश्रांतीसाठी आसन लावत आहे. आजच्या दिवसाचा पडाव या ठिकाणीच थांबतोय. आज 28 किलोमीटरचा प्रवास झालेला आहे. लोहारा ते हायवेपर्यंत साधारण 5 किलोमीटर आणि बाकी पूर्ण प्रवास हा हायवेपासून इथपर्यंत 23 किलोमीटरचा झालेला आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. भेटूयात पुन्हा उद्या पुढच्या पडावामध्ये. रामकृष्ण हरी.